दुहेरी हत्याकांडाने शिर्डीमध्ये एकच खळबळ उडाली असून यामुळे संपूर्ण जिल्हा हादरला आहे. शिर्डीत आज सोमवार दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी पहाटेच्या सुमारास एकाच दिवशी तीन वेगवेगळ्या ठिकाणी तिघा जणांवर प्राणघातक हल्ले करण्यात आला असून यात शिर्डी साई संस्थानच्या दोघा कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला आहे. सुभाष घोडे साई मंदिर चोपदार आणि नितीन शेजूळ प्रसादालय कंत्राटी सुरक्षा रक्षक अशी मृतांची नावे आहेत. तर एक कृष्णा देहरकर हा तरुण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. पहाटेच्या दरम्यान हा रक्तरंजित थरार उडाला असून यात पोलिसांनी एका आरोपीस अटक केली आहे, तर दुसरा आरोपी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार झाला. त्याला पकडण्यासाठी पोलिसांनी सकाळपासूनच शेतात गस्त वाढवली असून संशयित ठिकाणी पिंजून काढत आहे. या संबंधित अहिल्यानगरचे पोलीस अधिकारी राकेश ओला यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज सकाळी 4 ते 4:30चे सुमारास शिर्डी पोलीस स्टेशन अंतर्गत आणि राहता पोलीस स्टेशन अंतर्गत जे शिर्डी आणि राहताच्या जे बाउंड्री आहे तिथे तीन वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहे. त्याच्यामध्ये मोटरसायकलवर सवार दोन इस्माने ते 2-3 लोकांवर चाकूने हल्ला केला. त्यांचा परिणाम असा झाला की त्यांच्यामध्ये दोन लोकांची मृत्यू झालेली आणि एक गंभीर स्वरूपाने घायल आहे. हा जो पहिला घटना आहे त्या संदर्भात शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये FIR number 53/2025 अंतर्गत धारा 103, 126, 309, 311, 312 भारतीय न्यायसंहिता तसेच धारा 4/25 आर्म ॲक्ट याप्रमाणे दर्ज करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये हा जो घटनास्थळ होता ते कर्डोबा नगर येथे आहे आणि याच्यामध्ये जो विक्टीम आहे ते सुभाष घोडे म्हणून आहे, ते आपले शिर्डी संस्थानमध्ये परमनंट एम्प्लॉई होतं. तसेच दुसरी FIR दर्ज करण्यात आलेली आहे ते आपल्या राहता पोलीस स्टेशन अंतर्गत दर्ज करण्यात आलेली आहे. FIR number 54/2025 अंतर्गत धारा 103, 126, 309, 311, 12 भारतीय न्यायसंहिता तसेच धारा 4/25 आर्म ॲक्ट. त्याच्यामध्ये हा जो घटनास्थळ आहे साकुरी शिव आहे ते आपला जे राहता आणि शिर्डी पोलीस स्टेशनचा जो शिव आहे तिथे ही घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये जो विक्टीम आहे त्यांचं नाव नितीन कृष्ण शेजूळ, हा पण आपले रक्षक म्हणून सिक्युरिटी म्हणून ते शिर्डीमध्ये जे शिर्डी संस्थांमध्ये जे सिक्युरिटी आहे त्याच्यामध्ये कंत्राटी कामगार होता. तिसरी जो व्यक्ती आहे ते गंभीर स्वरूपाने जो घायल आहे त्यांचं नाव कृष्णा देरेकर आहे. हा जो घटना घडली होती ते श्रीकृष्ण नगर एअरपोर्ट रोडला घडलेली आहे. त्याच्यामध्ये हा जो व्यक्ती आहे त्यांच्यावर शस्त्रक्रिया झालेली आहे, अजूनही ते शुद्धीवर नाही. त्यांची FIR नोंदवण्याच्या काम सुरू आहे. हे तिघेही जे घटना आहे ते वेगळी वेगळी ठिकाणी घडलेली आहे, लेकिन हा जो पूर्ण जे त्यांचा जे दायरा आहे ते 1.5 ते 2 किलोमीटरचे दरम्यान ते घडलेली आहे. आणि त्यांच्यामध्ये आम्ही जे प्रारंभिक जाँच केली त्यांच्यामध्ये 2 अनोळखी इसम मोटरसायकलवर ते दिसत आहे, त्यांनी हे घटना केली आहे. ते जो आरोपी आहे त्याच्यामध्ये एक आरोपी आमच्या ताब्यात आहे आणि दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे.
सर, नेमका काय मोटिव्ह आहे यात असं काही समोर आलंय?
एक मिनिट.
याच्यामध्ये काय आता आपला जो तपास सुरू आहे, प्रारंभिक जाँच वगैरे सुरू आहे, त्याच्यामध्ये आता इन्व्हेस्टिगेशन सुरू असल्याने आता सांगता येणार नाही.
मात्र आरोपींचं काय बॅकग्राऊंड आहे काय समोर?
त्यांच्या रेकॉर्ड वगैरे शोध घेण्याचं काम वगैरे सुरू आहे. त्यांचा रेकॉर्ड वगैरे एकदा झाला तो आपण नंतर फिर आपल्याला कळवू.
दोन दिवसांपूर्वी सदर आरोपींबाबत तक्रार देखील दाखल करण्यात आली होती, मात्र ती घेण्यात आली नाही असं सुद्धा सुजय विखे यांनी आता सांगितलं होतं.
नाही नाही, याच्यामध्ये मी ते चौकशी करतो, अशी काही सूचना माझ्यासमोर आलेली नाही.
नेमकं काय तर?
ज्या पद्धतीने आपण
सकाळी ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस पोलिसांना कळवण्यात आलं होतं, मात्र अपघात म्हणून दाखवण्यात आलं आणि एक प्रकारे दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांकडून.
नाही, ते जो नागरिक जो आरोप करत आहे त्यांच्यामध्ये जो आरोप करत आहे त्यांच्या पण आपण चौकशी करू. त्याच्यामध्ये अगर काही कोणाची लापरवाही किंवा चूक आढळून आली त्यांच्यावर पण कारवाई करण्यात येईल.
सर, शिर्डीच्या या अशा घडणाऱ्या घटनांबाबत या पुढच्या काळात पोलीस प्रशासन नेमकं काय पावलं उचलेल?
नाही, याच्यामध्ये जे ज्यांचे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक आहे त्यांच्यावर आपण कारवाई वेळीवेळी करत आहे. यापुढे पण आपण असे जो गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहे त्यांच्यावर अशी कारवाई करणार आहे. हे जो आपले जे 2+ची जो आपली स्कीम होती ते आपली सुरू आहे. त्याच्यामध्ये जे आरोपी ज्यांच्यावर एक किंवा वर जे गुन्हा आहे त्यांच्यावर त्यांचा रेकॉर्ड वगैरे घेऊन त्यांच्यावर पुढे कारवाई करू.
यापूर्वी देखील शिर्डीमध्ये नशेखोरीच्या माध्यमातून असेल किंवा इतर अवैध धंद्यांच्या माध्यमातून असून मर्डरच्या घटना घडलेल्या आहेत. ह्या घटना अशा वारंवार घडत आहेत. काय पोलीस प्रशासन याबद्दल ठोस कारवाई काय अवैध धंद्याबाबतीत आणि नशेखोरीच्या बाबतीत काय?
नाही, अवैध धंद्यावर आपली कारवाई नेहमी चालते. यावेळी.
चोरीच्या उद्देशाने सदर हल्ला करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. मात्र हल्ल्यामागे व हत्येमागे नेमके काय कारण आहे हे अद्याप अस्पष्ट असून पोलीस तपासाअंती सत्य समोर येणार आहे. सदर घटनेबाबत माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे.
हे अत्यंत दुर्दैवी घटना ही सकाळी 4 वाजता पहाटे अशा प्रकारे चाकूनी वार करण्यात आले. खरं तर अशी घटना पहिली कधी घडलेली नाही. ही अचानक झालेली एक निर्घृण हत्या आणि कृत्य आपल्या परिसरामध्ये घडलं आणि 4च्या सुमारास झाल्यामुळे फार लोक जागे नव्हते. हा निरोप येता येता 6-7 वाजले तर 2 बॉड्या वेगळ्या वेगळ्या स्पॉटवर सापडल्यात. एक आता आमच्या प्रवरा मेडिकलला उपचार घेतोय, तो धोक्यातून बाहेर यावा कदाचित ही अपेक्षा अजून मला माहीत नाही, डॉक्टरांशी मी बोललो नाही.
पण हे जे दोन लोक CCTVवर दिसतात, ज्या पद्धतीने हे कृत्य झालेलं आहे आणि परत एकदा तोच मुद्दा ऐरणीवर आला जो मी माझ्या वक्तव्याने बोललो की शिर्डीमध्ये हे जे मोफत अन्नछत्र यामुळे वाढती गुन्हेगारी आणि यामुळे हे जे बाहेरचे लोक आलेले असावेत रोजगाराच्या माध्यमातून किंवा या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे शिर्डी मोफत करून ठेवलेली आहे त्याच्या माध्यमातून आजचा हा दिवस यावं ही दुर्दैवी बाब आहे आणि ही आमची मागणी आज त्या ठिकाणी कदाचित महाराष्ट्राला कळेल की आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो. पण मला असं वाटतं की आज त्यावर राजकारण नको. जे घडलं ते दुर्दैवी आहे. दोन्हीही मुलं हे आम्ही शोधू राहिलो आणि हे कुठल्याही प्लांट मर्डर नाही, रँडम नशामध्ये धूत असलेले, हे व्हाईटनरचा जो नशा करतात त्याच्यामध्ये धूत असलेले हे मुलं असावे, कारण की रस्त्यात चालता तीन वेगळ्या वेगळ्या लोकेशनला जो सापडला त्याला मारून त्याच्या खिशातून पैसे काढण्याचं जे कृत्य झालेलं आहे यामध्ये मला वाटत नाही की कुठलं याला जाती किंवा धर्माचा रंग असेल. हा विषय क्लिअर कट सायकोपॅथ किलर किंवा नशेच्या धूत असलेल्या माणसाने डोळे बंद करून रस्त्याला सापडलेल्या माणसावर केलेला हल्ला आहे. मला विश्वास आहे की दुपारपर्यंत हे दोन्हीही आरोपी आपल्या ताब्यात असतील आणि यासाठी पोलीस प्रशासन काम करायला तयार आहे.
तुम्ही गुन्हेगारीवर लक्ष केंद्रित केलं आहे, मात्र पोलिसांच्या कार्यपद्धतीवर आज अनेकांनी प्रश्न उपस्थित केले आहे.
मात्र शिर्डी पोलीस शिर्डी ग्रामस्थांना
पोलिसांना कळवण्यात आलं, त्यांनी ऍक्सिडेंट म्हणून दुर्लक्ष केलं. ऍक्सिडेंट असो किंवा खून असो, पोलिसांचं कर्तव्य होतं.
नाही, यामध्ये जो कॉन्स्टेबलला पहिला फोन गेला, साधारण माझ्या मते 5:30ला पहिलं निरोप आला. 5:30ला पहिला निरोप आल्यानंतर कॉन्स्टेबल त्या ठिकाणी जाऊन त्यांनी बॉडी इथं पोच केली आणि ॲक्सिडेंट म्हणून जो रिपोर्ट केलं त्याला सस्पेंड करायला मी SPना लावलेला आहे. त्याच्यावर ताबडतोब कारवाई करून तो सस्पेंड केला जाईल, कारण की ज्याला ॲक्सिडेंट आणि मर्डरमध्ये फरक कळत नाही त्याचा पोलीस स्टेशनमध्ये राहायचा अधिकार नाही. पहिला मुद्दा. 5:30ला आल्यापर्यंत, कारण की जसं म्हटलं पहाटेची वेळ होती आणि मग जेव्हा पहिला निरोप पोलिसांना आला तोपर्यंत जे उरलेल्या दोन बॉड्या होत्या, एक तर डेड बॉडी ती कृत्य 3:30ला झाले का 3ला झाले हे पण अजून आपल्याला माहिती नाही. हे CCTVच्या टायमिंग अनुसार आपण टायमिंग मॅच करू आणि पोलिसांवरही कारवाई होईल, PIवरही कारवाई होईल, कारण की जो हलगर्जीपणा यामध्ये सकाळी दाखवला गेला, सकाळी 7 वाजता मला जेव्हा निरोप आला तेव्हा सगळी यंत्रणा आपण कारणे लावली. मी SPनाही बोललेलो आहे, SP तासभरात तिथं पोहोचतायत, LCBची टीम अराईव्ह झालेली आहे, सगळीकडून आपण पोलिंग करतोय लोक, कारण की आरोपी पहिले ताब्यातून आपल्याला यांची मानसिकता काय होती हे लक्षात आल्याशिवाय मला वाटतं याच्यावर भाष्य करणं चुकीचं राहील.
शिर्डी पोलीस
CCTV मध्ये घटना कैद झालेली आहे. एका डॉक्टरांच्या हॉस्पिटलच्या CCTV मधून आता मला मोबाईलवर CCTV दाखवण्यात आला, ज्या पद्धतीने चाकू मारला गेला ते सगळं CCTV मध्ये आलेलं आहे. पण दुर्दैवाने ते लो क्वालिटी CCTV असल्या कारणाने चेहरे पण आपण जे शिर्डीमध्ये CCTV लावलेत नाईट विजनचे, त्याच्यामध्ये ते चेहरे स्पष्ट दिसत आहेत. आपण त्यांचा शोध घ्यायला सुरू केलाय.
या घटनेची माहिती देणाऱ्या ग्रामस्थांना आणि तसेच नातेवाईकांना उडवडीचे उत्तर पोलीस अधिकाऱ्यांकडून देण्यात आली. यावर पोलीस PI वर कारवाई होणार का?
पोलीस PIवर कारवाई होणार.
कॉन्स्टेबल सस्पेंड होणार, पण आज तपास यंत्रणेला आपण सहकार्य करू. आरोपी पुढे दुसरं अजून कृत्य करायला नको, कारण की हे कदाचित नशेच्या धुंदीमध्ये अजून काय करून बसतील, म्हणून आपल्याला ताबडतोब याच्यावर कारवाई करणं आवश्यक आहे.
शिर्डीतली वाढती गुन्हेगारी आहे, त्याला राजकीय राजाश्रय आहे, त्याबाबत आपण कधी त्यासाठी काय करणार आहोत?
नाही.
कारण इथं व्हाईटनरच्या गँग आहेत. रात्री 12 नंतरची शिर्डी म्हणजे कधी मुंबईपेक्षा भयानक शिर्डी असते.
नाही, आपण आता एवढे दिवस या सगळ्या गोष्टी मागं किंबहुना प्रयत्न केला, पण आता आपण ॲक्शन मोडवर जाऊन अजून अधिक कठोर कारवाई करू, जेणे की या पद्धती पण याला सगळ्यांची जोड लागेल. याला प्रसादालयाचं पहिलं हे सगळं बंद झालं पाहिजे. तुम्ही आत्ताही सकाळी पहा, नाश्ता पाकिटला जी गर्दी झालेली आहे, जी गर्दी होते सकाळी नाश्ता पाकिटासाठी, कुठले लोक आहेत, हे कोण आहेत? आणि म्हणून आता हा प्रश्न संस्थांना करावा लागेल. आम्ही ते करून घेणार. फक्त एकटं मी किंवा एकटं पोलीस प्रशासनाने काम करून होणार नाही. लोकांना इथं येण्याचं आणि बाहेरचे लोक इथं येऊन हे गुन्हेगारी करायचं कारण काय, याच्या मागं पण खोलवर आपण गेलं पाहिजे. पण जसं मी म्हटलो, आज ती राजकारणाची वेळ नाही. आम्हाला विनंती आहे सगळ्या आमच्या पत्रकार बांधवांना की आम्हाला आमचं काम आज आपण करू द्यावं. आरोपी निश्चित झाल्यावर आपल्याला परत आम्ही संपर्क करू.
दादा, साहेबांची शिर्डी ही आंतरराष्ट्रीय देवस्थान आहे. या ठिकाणी या शिर्डीचं स्वरूप जे आहे ते गुन्हेगारीकडे वळताना दिसत आहे आणि पोलीस प्रशासन ते कमकुवत असल्याचं वाटतंय का?
यामध्ये दुर्दैवाने ही गोष्ट पण आपण समजून घ्यावी की एक पोलीस स्टेशनवर प्रोटोकॉलचाही लोड आहे.
फार कमी.
हे आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ असल्यामुळे इथं रोज कोणी ना कोणीतरी मंत्री, माननीय कोणी न्यायाधीश असतील किंवा अनेक VIP लोक येत असल्यामुळे एकच पोलीस स्टेशन, त्याच्यावर क्राईम आणि प्रोटोकॉल. म्हणून आम्ही गेल्या 3 वर्षापासून हा विषय मांडला होता की प्रोटोकॉल संदर्भात सेपरेट पोलीस स्टेशन आणि सेपरेट कॉन्स्टेबल गाड्या देण्यात याव्या. पण आता ती मागणी एक आठवड्यात आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे मांडून मंजूर करून घेऊ. हे अनेक वर्षाची मागणी होती, पण आता ती आज पूर्ण होईल. आता आम्ही लवकर ताबडतोब त्या मागे लागणार आहोत.